नमस्कार, Sony's Kitchen Marathi आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवण विशेष उडद डाळीचे पापड बनवत आहोत. हे पापड बनवताना डाळीचं प्रमाण किती घ्यायचं, त्यासाठी मसाला किती वापरायचा, पीठ कसं मळवायचं, पापड कसा लाटायचा आणि पापड जास्तीत जास्त दिवस कसा स्टोअर करून ठेवायचा हे सर्व आपण डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उशीर न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पापड बनवण्यासाठी मी दोन प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहे. तर पहिली म्हणजे उडदाची डाळ. ही उडदाची डाळ मी दुकानची रेडीमेड वापरलेली आहे. ही दुकानामध्ये अगदी इझिली मिळून जाते. तर सहाशे ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यासाठी चारशे ग्रॅम मुगाची डाळ वापरलेली आहे. मुगाची डाळ पापडामध्ये वापरल्यामुळे पापडाला छान अशी चव येते. तुम्ही हवे तर एकच उडदाची डाळ एक किलो घेऊ शकता किंवा नुसती मुगाची डाळ पण एक किलो घेऊ शकता किंवा मग दोन्ही पण अर्ध्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये डाळी वापरू शकतात. तर ह्या डाळी दुकानामधून आणल्यानंतर एका सुती रुमालाने चांगल्या पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे यावरची काही धूळ कचरा असेल तर तो निघून जातो. आणि पुसून झाल्यानंतर ह्या डाळी उन्हामध्ये एक तासासाठी चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत. तर मी ह्या डाळी अगोदरच चांगल्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ करून झाल्यानंतर ह्या दोन्ही डाळी आता मी मिक्स करून घेत आहे. आता ह्या डाळी मी गिरणीमधून अगदी बारीक दळून आणणार आहे. लक्षात ठेवा, पापडासाठीचं पीठ अगदी बारीक दळून आणायचं आहे. तर या ठिकाणी आपण एक किलो डाळीचे पापड बनवत आहोत. तर त्यासाठी मी रामबंधूंचा पापड मसाला वापरलेला आहे. एक पॅकेट, एक किलोसाठी एक पॅकेट वापरायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दोन कपाला थोडंसं कमी पाणी वापरलेलं आहे, कारण हा कप अडीचशे एम एलचा आहे आणि आपल्याला साडेचारशे एम एल पाणी वापरायचं आहे. आता ह्या पाण्यामध्ये पापड मसाला टाकून घ्यायचा. सर्व पापड मसाला टाकून घ्यायचा आहे आणि याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती ठेवून याला फक्त दोन मिनिटांसाठी छान असं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे यामधले जे काही मिरे वगैरे असतील ते छान असे सॉफ्ट होतात, नरम होतात. तर पाणी उकळल्यानंतर गार करण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत गिरणीमधून दळून आणलेलं पीठ चाळणीने छान असं चाळून घ्यायचं आहे. यामध्ये डाळीचे जाडसर कण असतात, त्यामुळे हे पीठ चाळूनच घ्यायचं आहे. सर्व पीठ याच पद्धतीने मी चाळून घेणार आहे. पीठ चाळून झाल्यानंतर यामधलं काही कोरडं पीठ शिल्लक काढून ठेवायचं आहे. हे पीठ आपल्याला नंतर पापड लाटण्यासाठी लागत असतं. तर या ठिकाणी हे पीठ तुम्ही पाहू शकता, मी अगदी बारीक दळून आणलेलं आहे. या पद्धतीचं हे पीठ दळून आणायचं आहे. आता आपण याचं पीठ मळून घेऊया. तर उकळलेलं पाणी पूर्णपणे गार झाल्यानंतर त्यामधलं काही पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे.
यामध्ये लागेल तसं पाणी वापरायचं आणि याचं अगदी घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पापडाचं पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे तरच पापड छान असे लांबले जातात. तर आपण छान असं याचं घट्ट पीठ मळून घेऊया. तर या ठिकाणी हे पीठ मी छान असं घट्टसर मळून घेतलेलं आहे आणि हे पीठ मळून घेताना मला एक्स्ट्राचं अजिबात पाणी लागलेलं नाही आहे, त्या पाण्यामध्ये हे पीठ मळून झालेलं आहे. आणि पीठ छान असं मळून झाल्यानंतर एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये याला ठेवून घ्यायचं किंवा मग हवाबंद डब्यामध्ये ठेवून घ्यायचं आणि दोन तासासाठी याला छान असं भिजत ठेवायचं आहे. तर दोन तास झालेले आहे. आता आपण हे पीठ यामधून बाहेर काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता दोन तासानंतर पीठ छान असं मऊ झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला छान असं कुटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी किचन ओटा अगदी क्लीन करून घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकायचं, ते पिठाला लावून घ्यायचं आणि या पिठाचे दोन समान भाग करून घ्यायचे. आता हे पीठ आपल्याला चांगलं कुटून घ्यायचं आहे. हे पीठ चांगलं कुटून घेतल्यामुळे पापड छान असे खुसखुशीत होतात, शिवाय ते लाटण्यासाठी पण सोपे जातात. त्यामुळे हे पीठ छान असं कुटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पाटा आणि वरवंटा असेल तर त्यावरती पण तुम्ही हे पीठ चांगलं कुटून घेऊ शकतात. सर्व पीठ कुटून झाल्यानंतर याचे दोन भाग करायचे आणि त्याला या पद्धतीने असं लांबून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कपडे पिळतो त्या पद्धतीने याला पिळून घ्यायचं आणि लांबून घ्यायचं. ही प्रोसेस केल्यामुळे पापड छान असे खुसखुशीत होतात, शिवाय ते लाटण्यासाठी पण सोपे जातात. त्यामुळे ही प्रोसेस नक्की करायची आहे. सर्व पीठ याच पद्धतीने हे सर्व पीठ लांबून घ्यायचं आहे आणि पीठ लांबून झाल्यानंतर याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा. आता आपण याच्या लाट्या करून घेणार आहोत. तर या पद्धतीने याच्या छोट्या आकाराच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कितपत पापड मोठा किंवा छोटा हवा आहे त्या पद्धतीने याच्या लाट्या करून घ्यायच्या. आता घरामध्ये जी तेलाची पिशवी असते ती आपण या ठिकाणी यूज करणार आहोत. तुमच्याकडे जर नसेल तर ह्या लाट्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सर्व लाट्या याच पद्धतीने करून घ्यायच्या आणि ह्या पिशवीमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि पिशवीला या पद्धतीने बंद करून ठेवायचं, म्हणजे यामध्ये हवा शिरणार नाही आणि लाट्या पण कडक होणार नाहीत. आता जे शिल्लक राहिलेले पीठ आहे ते परत एकदा पिशवीमध्ये ठेवून घ्यायचं. लागेल तसं आपण याच्या लाट्या बनवून घेणार आहोत. आता हे पातेल्यामध्ये ठेवून घ्यायचं आणि जेवढ्या आपण लाट्या केलेल्या आहेत त्याच्या आता आपण पापड बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी आता मी पापड लाटून घेत आहे. सुरुवातीला थोडंसं पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीने पीठ न लावता याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं लाटून झाल्यानंतर याला पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला जे कोरडं पीठ ठेवलेलं आहे ते या ठिकाणी आपण यूज करणार आहोत. तर पिठामध्ये बुडवून याचा छान असा गोलगरीत पापड लाटून घ्यायचा आहे.
आता सर्व पापड आपण याच पद्धतीने करून घेणार आहोत. अगदी पातळ पापड आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण अगदी पातळ असा हा पापड लाटून घेतलेला आहे. यामधून अगदी बोटं पण दिसत आहेत, इतपत हा पापड आपण पातळ लाटून घेतलेला आहे. आता मी सर्व पापड याच पद्धतीने बनवून घेणार आहे. फक्त आपल्याला सुरुवातीला पीठ न लावता थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे पापड जास्त पांढरा दिसत नाही. तर सर्व पापड याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत आणि हे पापड आता एका प्लेटवरती एकावरती एक ठेवून घ्यायचे आहेत. साधारणतः पंधरा ते वीस पापड आपण एकावरती एक ठेवून घेऊ शकतो. एवढे सारे पापड उभे राहून लाटणं शक्य नाही, त्यामुळे मी हे पापड बनवण्यासाठी खाली घेतलेले आहेत. आणि पंधरा ते वीस पापड लाटून झाल्यानंतर मी हे पापड वाळत टाकत आहे. आणि हे पापड वाळवण्यासाठी एखादी साडी किंवा कॉटनचा कपडा तुम्ही यूज करू शकतात. सर्व पापड मी यावरती आता पसरून घेणार आहे आणि हे पापड आता फॅन खाली एक सहा ते सात तासासाठी आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी कोवळ्या उन्हामध्ये फक्त याला एक अर्धा तासासाठी ऊन दाखवून घ्यायचं आहे. तर हे पापड मी छान असे वाळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान असे पापड बनवून तयार झालेले आहेत. आणि एक किलो प्रमाणात या ठिकाणी माझे एकशे पंचवीस ते एकशे तीस पापड बनवून तयार झालेले आहेत. आणि सर्व पापड मी छान असे हे पातळ बनवून घेतलेले आहेत. आणि हे पापड बनवण्यासाठी मला एकटीला दोन ते अडीच तास लागलेले आहेत. चला आता आपण हा पापड तळून पाहूया. तर त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल अगदीच कडकडीत गरम करायचं नाही, तर मीडियम तेल गरम असलं की त्यामध्ये हा पापड सोडून घ्यायचा. पापड छान असा आपण तळून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पापड छान असा फुललेला आहे. अगदी lijjat papad ज्या पद्धतीने फुलतो त्याच पद्धतीने हा फुललेला आहे. अजिबात लाल पडलेला नाही, कुठे चिरलेला नाही, व्यवस्थित असा हा पापड बनून तयार झालेला आहे. तर या ठिकाणी चार ते पाच पापड मी तळून घेतलेले आहेत आणि सर्व पापड छान असे फुललेले आहेत. तुम्ही हे पापड भाजून देखील घेऊ शकता, ते पण चवीला खूप छान लागतात. तर तुम्ही पाहू शकता दुप्पट ते तिप्पट हा पापड छान असा फुललेला आहे. अजिबात लाल पडलेला नाही, कुठे चिरलेला नाही, व्यवस्थित असा हा पापड बनून तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला एक पापड मोडून दाखवत आहे. तर छान असा खुसखुशीत आणि कुरकुरीत हा पापड बनून तयार झालेला आहे. हे पापड स्टोअर कसे करायचे ते पण सांगते. एक स्वच्छ स्टीलचा डबा कोरडा करून घ्यायचा, त्याच्या तळाशी न्यूजपेपर टाकायचा आणि त्यावरती हे पापड ठेवून घ्यायचे आणि झाकण लावून तुम्ही याला दोन ते अडीच वर्ष देखील स्टोअर करून ठेवू शकतात. तर उन्हाळी वाळवण विशेष आपण उडदाच्या डाळीचे पापड बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने हे पापड नक्की बनवून बघा आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.